नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शेती माझा अनुभव या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अलीकडच्या काळात पेरूच्या लागवडी होताना दिसून येत आहे आणि मग ह्या लागवडी करत असताना शेतकऱ्यांना कोणत्या जातीची निवड करणं गरजेचं आहे ते पण पाहणं फार गरजेचं असतं. आणि त्यासाठी आता अलीकडच्या काळात आपल्याला वेगवेगळ्या जाती पाहायला भेटतात. त्यापैकी त्यापैकी आपण आज रेड डायमंड आणि तैवान पिंक ह्या दोन्हीमध्ये नेमका फरक काय आहे आणि दोन्हीपैकी कोणती जात लावण्यासाठी योग्य आहे याचं आपण विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तसं पाहिलं तर आता जसा बदल काळ बदलतोय तसे नवीन नवीन वाण बाजारामध्ये उपलब्ध होत आहेत आणि त्या वाणांच्या माध्यमातून चांगलं भरघोस उत्पन्न शेतकऱ्यांना उपलब्ध होत असतं. आणि जर भरघोस उत्पन्न काढायचं असेल तर चांगल्या वाणाची निवड हा फार महत्त्वाचा विषय आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यासाठीच आपल्याला चांगल्या पद्धतीच्या त जातीची जर आपण निवड केली तर चांगलं उत्पन्न आणि चांगल्या मालाची क्वालिटी आपल्याला उपलब्ध होत असते. आता जर अलीकडच्या काळात विचार केला मागील दोन तीन वर्षामध्ये तर आपल्याला एक रेड डायमंड ही जात बाजारामध्ये येताना दिसून येत आहे. तिलाच काही ठिकाणी जारवे रेड म्हणत आहे, कोणी गुजरात रेड म्हणते, तर इतर इतर नावाने अशा वेगवेगळ्या नावाने ती बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे. परंतु आपल्याला आता तैवान पिंक आणि रेड डायमंड ह्या दोन व्हरायटीमध्ये नेमकी फरक कसा आहे ते पाहणं फार गरजेचं आहे. कोणत्या पिकाम कोणत्या जातीमधून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न भेटेल, माल चांगला निघेल, बाजारपेठ चांगली भेटेल आणि मालाची क्वालिटी कशी चांगली निघेल हे पाहणं फार गरजेचं आहे. आता आपण आपल्या गुंजाळ हायटेक फार्मवरती एक चार पाच व्हरायटींची लागवड केलेली आहे. त्यामध्ये आज आपण गुजरात रेड आणि तैवान पिंक ह्या दोन जातींचा नेमकी प दोन जातीमध्ये नेमकी फरक काय आहे आणि बाजारपेठेमध्ये याला कशी मागणी आहे याचा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विश्लेषण करणार आहोत. तर आपण पाहतोय की माझ्यासमोर हे तैवान पिंकचं झाड आहे. तुम्ही पाहू शकता की हे तैवान पिंकचं दोन वर्षाचं झाड आहे आणि या झाडाला जवळजवळ एका झाडाला शंभर दीडशे फार काही झाडांना दीडशे प्लससुद्धा फोम आपण बसवलेला आहे. आणि त्यानंतर आपण पाहू शकता हे गुजरात रेड म्हणजे रेड डायमंडचं झाड आहे. या झाडाला अगदी दहा बारा पंधराच्या वरती फळं लागली होती. आता आपण याची काही फळं तोडलेली आहेत, परंतु एकंदरीत विचार क करता दोन्हींचा जर आपण सेटिंगचा जर विचार केला म्हणजे जे मालाचा लाग म्हणतोय आपण त्या लागाचा जर विचार केला तर आपल्याला तैवान पिंकमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात माल लागलेला दिसून येतो, पण गुजरात रेडमध्ये आपल्याला तितक्या मोठ्या प्रमाणात लाग लागलेला दिसून येत नाही. हा एक खूप मोठा फरक आहे. जरी आपल्याला आज बाजार बाजारपेठेमध्ये थोडेफार पैसे जास्त बाजारभाव भेटत असेल, परंतु बाजारभाव बाजारभाव जास्त भेटून उपयोग नाही, तर आपल्याला मालाचं टनेज निघणं फार महत्त्वाचं असतं, माल लागणं फार महत्त्वाचं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे तैवान पिंकचा जर विचार केला तर हा लावल्यापासून आपल्याला एक आठ दहा महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला येऊ शकतो माल, म्हणजे आपल्या लागवडीपासून दहा महिन्यामध्ये आपण माल चालू करू शकतो. तसं गुजरात रेडचं नाही, गुजरात रेडला तुम्हाला दुसरं किंवा तिसऱ्या वर्ष चांगलं उत्पन्न घेण्यासाठी लागते. त्यानंतर तैवान पिंकची जर तुम्ही वर्षभरात कधीही छाटणी केली तर कधीही त्याला कळी निघण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. अगदी तुम्ही उन्हाळ्यामध्ये छाटणी केली तर त्याला माल लागतोय, पावसाळ्यात छाटणी केली तरी माल लागतोय, हिवाळ्यामध्ये छाटणी केली तरी माल लागतोय. तसं गुजरात रेड ही व्हरायटी अशी आहे ज्यावेळेस तुमचा पाऊस पडेल आणि चांगलं वातावरण बनेल आणि त्यावेळेस तुम्ही छाटणी मारता त्यावेळेस त्याची सेटिंग चांगली होताना दिसून येईल. वा किंवा इतरच्या सीझनमध्ये तर त्याची छाटणी घेतली आणि उत्पन्न जर काढण्याचा प्रयत्न केला तर त्याचं तेवढं उत्पन्न निघेल याची शाश्वती शंभर टक्के याच्यामध्ये दिसून येत नाही.
आपण एखाद्या व्हरायटीला नाव ठेवत नाही, पण त्याचे जे गुणधर्म आहेत ते आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतर आता बाजारपेठेचा विचार केला, बऱ्याच शेत व्यापाऱ्यांचं म्हणणं येत असेल किंवा शेतकऱ्यांचं म्हणणं येत असेल की गुजरात रेडला चांगल्या प्रकारचं बाजारभाव आहे. निश्चित स्वरूपात ज्यावेळेस तैवान पिंक तुमचा सत्तर रुपये किलो विकत असेल त्यावेळेस गुजरात रेड हा नव्वद रुपये किलो विकतो. पण वीस रुपये बाजारभाव जर वाढत असेल आणि जर टनेजमध्ये जर आपल्याला डायरेक्ट निम्म्याने फरक पडत असेल तर आपल्याला त्या बाजारभाव वाढल्याचा निश्चित स्वरूपात फायदा भेटत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आता मालाची टिकाऊ क्षमता फार पाहणं महत्त्वाचं आहे. जर आपला माल चांगला टिकला तर आपण चांगल्या बाजारपेठेपर्यंत पोहोचू शकतो आणि जर नाही टिकला तर तो बाजारपेठेपर्यंत पोहोचत नाही आणि आवश्यक आपल्याला पाहिजे तेवढं उत्पन्न भेटत नाही. आणि गुजरात रेडचं नेमकं तेच आहे, त्याच्यामध्ये गोडी चांगली असल्या कारणानं त्याची टिकाऊ क्षमता मात्र निश्चितपणे कमी दिसते बाजारपेठेमध्ये. साईज पण त्याची एकदम गोल नाही, काही ठिकाणी लंबुळका दिसतोय, काही ठिकाणी गोल दिसतोय, साईज पण त्याची मिडियम आहे आणि त्याचं टनेज निघत नाही. तसं तैवान पिंकचं नाही, तैवान पिंकचं खूप मोठ्या प्रमाणात टनेज निघत आहे, उत्पन्न पण चांगलं आहे, लाख पण चांगला आहे आणि बाजारपेठेमध्ये मागणी पण मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून आपल्याला जर पुढच्या भविष्यात जर पेरू लागवड करायची असेल तर निश्चितपणे बाजारपेठेचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. मी आणखी अनेक शेतकऱ्यांशी फोनवर बातचीत केली, त्यांच्याकडून माहिती घेतली आणि माझा पण अनुभव मी या ठिकाणी पाहिला की आपल्याला दोन बा फळांमध्ये किंवा दोन व्हरायटीमध्ये नेमकी फरक काय आणि तो फरक शोधण्याचा प्रयत्न केला. म्हणून अशाच प्रकारचे जर तुम्हाला जरी या संबंधी, या जातीसंबंधी किंवा या व्हरायटीसंबंधी आणखी काही माहिती असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाका. मी ती माहिती माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून किंवा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. म्हणून पुढच्या काळामध्ये जर आपल्याला चांगल्या प्रकारचं पेरूचं उत्पन्न घ्यायचं असेल तर आपल्याला कंपॅरिझन करणं फार गरजेचं आहे की कोणती जात लावावी, का लावावी आणि तिचं उत्पन्न कसं भेटेल. आणि ज्याचं उत्पन्न ज्याचं ज्याचं टनेज जास्त असेल कदाचित थोडे बाजार कमी भेटले तरी चालतील, पण आपलं टनेज निघलं तर आपल्याला निश्चित स्वरूपात पैशांची जुळाव पण चांगली होऊ शकते. म्हणून जर आपल्याला चांगलं उत्पन्न काढायचं असेल, चांगल्या प दर्जाची शेती करायची असेल तर आपल्याला चांगल्या वाहनाची निवड करणे गरजेचं आहे. आणि मी माझ्या अनुभवानुसार माझा जे काही सोळा एकरचा पूर्ण प्लॉट आहे याच्यानुसार मी तैवान पिंकचीच निवड केली आहे. कारण की आत्ताच्या घडीला म्हणजे आजच्या ज्या चो दोन हजार चोवीसच्या वर्षामध्ये जर चांगलं उत्पन्न निघत असेल तर ते तैवान पिंकचं निघत आहे. रेड डायमंडला जरी उद्या भविष्य चांगलं असलं तर त्याचा अभ्यास आणखी खोलवर करणं शेतकऱ्यांनी गरजेचं आहे, त्याची माहिती घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर तिची लागवड करणं फार गरजेचं आहे. म्हणून अशा संबंधी अशाच काही ज्या काय नवीन नवीन शेतीमध्ये आपल्याला नवीन प्रयोग करायचे आहेत, नवीन बा बागांसंबंधी माहिती घ्यायची असेल तर आपल्या शे चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.